माय माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव सौ पुष्पा सुभाष येवले. माझा माहेर धुळे, सासर जळगाव, हल्ली मुक्काम खारघर, नवी मुंबई. मी एकादशीचा फराळ म्हणते आहे. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. पाट मांडुनी रांगोळी मी काढीते, पाट मांडुनी रांगोळी मी काढीते, सोनियाची लोटी फुलपात्र मी देते, सोनियाची लोटी फुलपात्र मी देते, चांदीची ताटवाटी देते तुम्हा, चांदीची ताटवाटी देते तुम्हा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. दहीदाण्याची चटणी केली, दहीदाण्याची चटणी केली, सोलीव बटाटे भाजी वाढली, सोलीव बटाट भाजी वाढवी, रताच्या किसाला साबुदाणा, रताच्या किसाला साबुदाणा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. शिंगाड्याचा शिरा भाजला, शिंगाड्याचा शिरा भाजला, राजगिऱ्याच्या पुऱ्याही तळल्या, राजगिऱ्याच्या पुऱ्याही तळल्या, तवकिलीची जिलेबी वाढीते तुम्हा, तवकिलीची जिलेबी वाढीते तुम्हा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. श्रीखंड, अरे श्रीखंड नाही. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. श्रीखंड बासुंदीने वाटी भरली, श्रीखंड बासुंदीने वाटी भरली, बर्फी पेढा ताजा केला, बर्फी पेढा ताजा केला, साईचे दही वाढीते तुम्हा, साईचे दही वाढीते तुम्हा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्ण, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा.
केळी पेरू हे तुझसाठी, केळी पेरू हे तुझसाठी, ताजे द्राक्ष घे जग जेठी, ताजे द्राक्ष घे जग जेठी. आंब्याला हो मधुरपणा, आंब्याला हो मधुरपणा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता करा तुम्ही श्रीकृष्णा. काजू किसमिस सुका मेवा, काजू किसमिस सुका मेवा, अंजीर अक्रोड घेई केशवा, अंजीर अक्रोड घेई केशवा. खारीक खोबरे आणि बदामा, खारीक खोबरे आणि बदामा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता करा तुम्ही श्रीकृष्णा. सावकाशपणाने फराळ केला, सावकाशपणाने फराळ केला, लवंग वेलदोडे मुखशुद्धीला, लवंग वेलदोडे मुखशुद्धीला. दासी विनविते सत्यभामा, दासी विनविते सत्यभामा, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. आज आहे हरिदिनी मधुसूदना, आज आहे हरिदिनी मधुसूदना, फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा, आता फराळ करा तुम्ही श्रीकृष्णा. धन्यवाद.